नमस्कार, मी वैष्णवी. महत्वाची बातमी पाहूया अमरावतीमधून. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबईचे प्रशासक विद्याधर अनासकर यांनी अमरावती दौऱ्यासमयी नुकतीच जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावतीच्या मुख्य कार्यालयात सदिच्छा भेट दिली आहे. अतिशय महत्वाची बातमी. आयोजित कार्यक्रमामध्ये सहकार क्षेत्रातील नागरी सहकारी बँकांची महाराष्ट्रात पाहणी केली असता जिजाऊ बँक ही बँक आदर्शवत असून बँकेचे कामकाज, इमारत, ग्राहक सेवा व उत्कृष्ट असल्याने सर्व सहकारी बँकांनी जिजाऊ बँकेची कॉपरेटिव्ह संकल्पना, व्यवहार उत्कृष्ट असल्याचंही त्यांनी सांगितलं. सहकार क्षेत्रासाठी अनुकरणीय असल्याचं सुद्धा प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. नागरी सहकारी बँका महाराष्ट्रामध्ये अत्यंत दर्जेदार सेवा देत आहे. खाजगी तथा कार्पोरेट राष्ट्रीयकृत बँकांपेक्षा नागरी तथा ग्रामीण क्षेत्रातील ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देत असल्याने आधुनिक काळात सुद्धा सहकार वृद्धिंगत होत आहे. ही बाब सहकाराप्रती लोकसहभाग व सहकारावरील विश्वास दर्शवते असे प्रतिपादनही त्यांनी यावेळी केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन आणि राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या पूर्णाकृती प्रतिमेस पुष्पांजली अर्पित केली. या समय अतिथी म्हणून पंजाबराव देशमुख कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष नरेश पाटील, महात्मा फुले कोऑपरेटिव्ह बँक अध्यक्ष लोखंडे आणि जिजाऊ बँकेचे संचालक डॉक्टर पल्लवी बारबदे, तज्ज्ञ संचालक विजय जाधव, संचालक श्रीकांत टेकाडे, अरविंद गावंडे, व्यवस्थापन मंडळाचे संगणक तज्ज्ञ डॉक्टर सुरेंद्र दाळू, बँकिंग तज्ज्ञ भैयासाहेब निचळ यांनी पुष्पांजली अर्पित केली. बँकेतर्फे बँकेचे अध्यक्ष अविनाश कोठाळे यांनी प्रशासक विद्याधर अनासकर यांनी शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, पुस्तक भेट देऊन सत्कार केला. या प्रसंगी अध्यक्ष नरेश पाटील, अध्यक्ष लोखंडे आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे संचालक कराळे यांचा जिजाऊ बँकेतर्फे यथोचित सत्कार सुद्धा करण्यात आला. प्रास्ताविकेमध्ये जिजाऊ बँकेचे अध्यक्ष अविनाश कोठाळे यांनी विद्याधर अनासकर हे सहकारातील अष्टपैलू व्यक्तिमत्व असून त्यांनी एकाच मंचावर आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आयोजित मुंबई कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सहकाराचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार यांनी एका शृंखलेत एकाच मंचावर आणले. एवढेच नव्हे तर प्रत्येकाने महाराष्ट्र राज्य बँक गेल्या 8 वर्षापासून बँक विक्रमी नफ्यात आणल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्यावर उत्कृष्ट सहकारी बँकेची यशोगाथा घेऊन महाराष्ट्र सरकारी संस्था अधिनियमन 1960 मध्ये सुधारणा करण्याची जबाबदारी सोपवली. तसेच सरकार कोणत्याही पक्षाचे असो, सर्व पक्षात जेथे सहकार तेथे अनास्कर असे सूत्र असल्याचे सुद्धा सांगितले.